चला यसदे कोरलई, यसदे आलाय का? कोरलई आलाय का? यसदे आलेला आहे. कोरलई संघ चला. धन्यवाद यसदे संघ.
तोच बोललो नवीन आहे. मग काय
चला यसदे कोरलई, यसदे आलाय का? कोरलई आलाय का? यसदे आलेला आहे. कोरलई संघ चला. धन्यवाद यसदे संघ.
बरोबर टायपिंग केलं असतं. नाही कसला लय कुठला तुझा असं ढेंगत आहे बरोबर. काय बाटली काय मध्ये पनीर मध्ये
सूरज पवार यांच्याकडून विशाल सानपसाठी ऑफर असेल. एका चढाईमध्ये 3 गुण मिळवले तर त्याच्यासाठी 500 रुपयाचं कॅश प्राईज असेल. स्वरूप सानप यांच्याकडून, सूरज पवार यांच्याकडून विशाल सानपसाठी ऑफर असेल. आता मात्र चढाईसाठी येतोय विशाल सानप. 5-1 समीकरण असेल. सुपर रेड साठी 500 रुपये कॅश प्राईज आहे आपल्याला. सिद्धेश भोईर, सिद्धेश भोईर आपण कुठे असाल व्यासपीठाकडे या. सिद्धेश भोईर.
नशीब माझ्या अंगावर आली नाही. माझ्या घोटच्या माझ्या कपालात गेले असते इथे माहिती बरे. माझ्या घोटच्या कपालात. हे चला चायनीजला.
आकाश दलवीसाठी देखील 500 रुपयाची ऑफर असेल
मला चांगला हागवण लागली, पण आता माझी राईस खाल्ला हागवण
3 गुणांसाठी. 7 नंबर 7-1 समीकरण असेल. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते. सिद्धेश भोईर.
टॉनिक आम्ही भुसी बेंड काय लावले ना टॉनिकची गाडी बनवून ठेवणार आहे. हे केलेलं 1000 लिटरची टाकी बनवून ठेवणार आहे. बापरे, तुम्ही एवढंच पण चालवा नीट लिवा रे. सेकंड आहे ते संपत आईला इथं बघ भांडण होते रो त्याला बनवू.
कुर्लाई संघाचा हा एक अनुभवी आणि मजबूत ध्येयबंद असलेला चढाई बहादर सक्सेसफुल रेड करतोय. मल्टिपल पॉईंट रेड असू शकते.
त्यांनी पहिली प्रीमियर लीग गाजवलेली.
डेरल उभं तो कसा नाही मारत तो
आता मात्र थर्ड रेड आणि या थर्ड रेड मध्ये जेरबंद होतोय. अर्थातच प्रथमेश ठाकूर, आपण कुठे असाल व्यासपीठाकडे या. प्रथमेश ठाकूर
कोण
SD विरुद्ध कोरले असा सामना बघायला मिळतोय. यानंतर मैदान क्रमांक 1 वर पुढील होणारा सामना असेल शिवनाथ आंबली विरुद्ध भैरदेव उमरोली. आपल्यासाठी पहिला पुकार मैदान क्रमांक 1 शिवनाथ आंबली विरुद्ध भैरदेव उमरोली हा सामना मैदान क्रमांक 1 वरती होईल.
काय टाइम तुम्ही आता हे एवढं सकाळ असतो नाही खेळवणार सामना.
सगळं 8 वाजता तरी खेळवणार, डबल चार्ज घेणार मी असं
वारंवार या ठिकाणी रिक्त चढ्या बघायला मिळतात,
राजेश आपण उद्या
परंतु 0-10 असे गुणफलक आहे.
कुठे गेलं तर काय त्याच्या सोबत राहत
त्या ठिकाणी कोरले संघ आघाडीवर एकदा आपल्याला बघायला मिळतोय.
डबल चार्ज,
त्यांचं पैसे
त्याच्यापेक्षा पण डबल चार्ज.
बरोबर आहे. 32 लॉट 2 राऊंड
12 हे 6 45, 6 45 5 घ्यायचे म्हणजे डबल झालं ना.
हलायचं नको ना तुम्हाला इथं हलायचं नको.
आला ना नको मी बोलतोय का, मी सगळ्या मॅच केली
हलायचं जागा थोडी जागा.
असताना नुसतं पाय घालून तरी त्याला
मला बोललं असतं तर मी टायमर तरी खाल्लो असतो. मग काय टायमर राहिला, टायमर तरी खाल्लो असतो. त्यातला काय झाला वाजी
सुंदर पकडीचा नमुना या ठिकाणी कोरले संघाच्या माध्यमातून बघायला मिळतोय.
मला सेकंदचा मिनिट सांगितलं.
SD संघ आपण थोडेसे बॅकफुटवर जात आहे. आपल्याला खेळामध्ये रणनीतीमध्ये बदल घडवावा लागेल. 1 आणि 11 12, तब्बल 11 गुणांची आघाडी असेल ती प्रतिस्पर्धी संघाकडे.
चढाईसाठी प्रसाद zolambe संघाचा एक अष्टपैलू असा खेळाडू, एक जबरदस्त मध्यरक्षक म्हणून या प्रसादकडे पाहिलं जातं. खऱ्या अर्थाने या रायगड जिल्ह्याच्या kabaddi च्या पटलावर एक स्वतःची चांगली ओळख या प्रसादने त्या ठिकाणी करून दिली आहे. zolambe संघासाठी अर्थातच आपल्या गावासाठी या खेळाडू या वेळेस मैदानामध्ये उतरताना आपल्याला बघायला मिळतोय. नक्की शांत संयमी दर्जेदार खेळ या ठिकाणी मैदानावरती आपल्याला बघायला मिळतोय. कोणत्याही प्रकारे वादविवाद होत नाहीयेत. तुषार गायकर यांच्याकडून ऑफर असेल. तुषार गायकर SD संघाचा तेजस पाटील, SD संघाचा तेजस पाटील जर त्याने एका चढाईमध्ये एक गुण मिळवला, कोणत्या एका चढाईमध्ये, त्याच्यासाठी 1000 रुपयाचं पारितोषिक असणार आहे तेजस पाटीलसाठी.
कोण आहे तो तेजस पाटील?
कोणत्याही एका चढाईमध्ये एक गुण मिळवायचा आहे फक्त तेजस पाटीलला.
कोणतरी डिफेंडर असेल तो. हो ते एक आपण ट्रॅक्टर करून जाऊया पाठीमागे डम्पिंग करत. तिथं आवाजला गेल्यावर डम्पिंग करू. ट्रॉली तो मग डम्पिंग उतरायचं टेन्शन नाही. ट्रॉली जाम जाऊन जातील, पण त्या गाड्या होतील तोपर्यंत आपण तिथं ना ट्रॅफिक मध्ये पोहोचणार. ट्रॉली ट्रॉली भरून सोडून जावं लागेल. ट्रॅक्टर ट्रॅक्टर बाहेर गप रे तू
गप बस कबड्डी बघ तिथं मारी तिथं.
चांगला मग झोप येते मग असं
तेजस पाटीलसाठी ऑफर होती, परंतु तेजसला त्या ठिकाणी जेरबंद केलं गेलं.
गप राहून ना मग झोप येते मग. नाही पेपला तो कधी चला काम घेऊन
तेजस पाटील म्हणजे रील स्टार का हो? नक्कीच नक्कीच एक ओळखीचा चेहरा, इंस्टाग्राम आणि रिसॉर्टच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे नावारूपाला येणारा हा चेहरा तेजस पाटील, आपलं कौतुक असेल. म्हणजे तरुण फक्त मोबाईलमध्येच गुंतू नये, मैदानी खेळ देखील खेळणं तितकंच गरजेचं आहे या ठिकाणी आपण दाखवून देत आहे. कौतुक असेल आपलं.
तरी कसं काय एवढं केलं?
प्रत्युत्तरादाखल चढाईसाठी हा एक मध्यम बांध्याचा खेळाडू. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाईल, परंतु रिक्त माघारी परततोय.
काय नाही सचिनला इथं नावा सांगायचं गेला तो सचिनला, त्याचं नाव खराब करतो.
वा, जबरदस्त कामगिरी zolambe संघाचा एक नवोदित खेळाडू
त्याचं नाव कुठं खराब करतो? त्याला दिला, याला दिला, खाल्लंय आहे ना त्याने.
हरेश सातामकर. आपण कुठे असाल आपण व्यासपीठाकडे या. हरेश सातामकर, कल्पेश सातामकर आपली वाट पाहतात. हरेश सातामकर आपण कुठे असाल व्यासपीठाकडे या.
जाम हे असं 20 आणि 4 16ची आहे, मग त्यांची 17ची आहे. काय माहिती.
चला मैदान क्रमांक 1 साठी हा दुसरा पुकार शिवनाथ अमली विरुद्ध भैरीदेव उमरोली. आपण तयारीत राहा. शिवनाथ अमली भैरीदेव उमरोली, दुसरा पुकार मैदान क्रमांक 1. तर मैदान क्रमांक 2 साठी हा तिसरा व अंतिम पुकार तळाघर ब विरुद्ध शिरगाव ब. तळाघर ब विरुद्ध शिरगाव ब मैदान क्रमांक 2 कडे चला. तळाघर ब शिरगाव ब मैदान क्रमांक 2 आपण तयारीत राहा. सामना संपलेला आहे, मैदानाचा ताबा घ्या. शिरगाव ब तळाघर ब सामना संपलेला आहे, मैदानाचा ताबा घ्या. दोन्ही संघांना विनंती असेल. तर मैदान क्रमांक 1 वर दुसरा पुकार शिवनाथ आंबली भैरीदेव उमरोली.